या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
या Solapur शहरामध्ये अनेक विकासाच्या बाबतीमध्ये मग विमानसेवा असो, डबल रेल लाईन असो, IT park असो, या सर्वच कामांनी धडाडीनं काम करून माननीय पालकमंत्री गोरेसाहेब यांच्याकडे मांडल्याने सर्व कामं आता मार्गी लागले आहेत. त्यामुळं मी सांगितलं एकच की इलेक्शन हा विषय नाही. आपण अनेक वर्षापासून बचत गटाच्या सली असतील, महिलांचं काम असेल, बचत गटाच्या माध्यमातून आपण सगळ्यालाच या ठिकाणी सामावून घेतो.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.